अहो, त्या हनुमंत कोकाटेने 2017 साली माणिक जगदाळे नावाची व्यक्ती आहे तनुची, ती ह्या हनुमंत कोकाटेमुळं फास घेऊन मेली, एक्सपायर झाली. त्या आत्महत्येला ही हनुमंत कोकाटे जबाबदार आहे. आणखीही ती केस कोर्टामध्ये सुरू आहे, आणखी केस ती सुरू आहे, त्याच्यावर 306 कलम आहे आणि ते आमच्यावर टीका करतात. 302 कलम आहे, त्याच्यावर आणखी भरपूर केस आहेत. असं बोलणं बरोबर नाही. एक आम्ही काय सांगू तुम्हाला. आणि ते कसं झालं, माणिक जगदाळे यांना, माणिक जगदाळे बावडा पोलीस स्टेशनला आले, आल्यानंतर ती कंप्लेंट द्यायला पोलीस स्टेशनला गेले हनुमंत कोकाटे यांच्या विरोधात. सावकारकीची केस बरं का ती, आणि FIR आहे, मी तुमच्या सगळ्या पत्रकारांना सुद्धा देतो, FIR आहे ती, ती FIR मी तुम्हाला पाठवतो. हनुमंत कोकाटेच्या विरोधात ते सावकारकीची FIR द्यायला गेले, पोलीस स्टेशनने ती केस दाखल करून घेतली आणि बाहेर आल्यावर त्या माणिक जगदाळे आणि बाकीच्या सहकाऱ्यांना ह्यांनी बेल्टनी मारलं. कशाने मारलं? बेल्टनी मारलं माणिक जगदाळेला आणि बाकीच्या त्या 2-3 जणांना. त्यांना बेल्टनी मारून त्यांना परत साठी खत करायला नेलं, त्यांच्या जमिनीचं साठी खत करून घेतलं. त्याच्यावर सुद्धा भागलं नाही बांधवांनो, त्यांच्या घरी जाऊन त्यांचा ट्रॅक्टर आणि नांगोर सुद्धा घेऊन आली. आणि बांधवांनो, त्याच दिवशी माणिक जगदाळे यांनी पहाटे 3 वाजता या हनुमंत कोकाटे यांना कंटाळून आत्महत्या केली. ज्या माणसानं असं बोलावं, काय बोलतो, आमची जीभ हसणार, एवढं करू नका. आणि ही मी काय बोलत नाही, मी FIR तुम्हाला पत्रकारांना सगळ्यांना देतो बांधवांनो. त्यामुळे आमच्यावर बोलताना 10 वेळा विचार करायचा. आम्ही कधी कोणाच्या वाळल्या पाचोळ्यावर पाय दिला नाही. खूप कष्टानं आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. हे आमचं खपवून घेणार नाही. कोण घेतील ते घेतील, आम्ही नाही घेणार. याच्यापेक्षा आणखी बरंच काय काय आहेत, बऱ्याच केस आहेत, ही लक्षात ठेवा. आणि ती केस कुणी दाबल्या हे सुद्धा मी आता उद्या नाही थांबलं तर ती मी या ठिकाणी रोज सुरुवात करणार सकाळी 10 वाजता पत्रकार परिषद घेऊन.